सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, S C R T Pune यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व व्यवस्थापनाच्या आणि माध्यमांच्या शाळांमध्ये शिक्षण सप्ताह कार्यक्रम घेणे सुरू आहे. या कार्यक्रमाचा पहिला दिवस संपन्न देखील झाला काल आणि बऱ्याच शिक्षक बंधू भगिनींचे फोन मेसेज येत आहे की या कार्यक्रमाचे फोटो नेमके कोठे अपलोड करायचे. मित्रांनो, S C R T Pune यांच्याकडून आज सकाळी एक पोस्ट आलेली आहे आणि यानुसार या कार्यक्रमाचे फोटो नेमके कोठे सद्यस्थितीत अपलोड करायचे आणि नेमकं ते अपलोड करताना कोणती काळजी घ्यायची, कोणते हॅशटॅग वापरायचे, यावर आपण अगदी थोड्या वेळामध्ये या व्हिडिओत चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला बघूया मित्रांनो. मित्रांनो, आपला पहिला दिवस पूर्ण झाला आणि आज आपला दुसरा दिवस आहे. S C R T Pune यांच्याकडून आलेल्या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे, सद्यस्थितीत घेतलेल्या कार्यक्रमाचे फोटो विविध समाज माध्यमावर जसे फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर इत्यादीवर शेअर करावेत. सध्याला आपल्याला काय करायचं आहे, घेतलेल्या कार्यक्रमाचे फोटो फेसबुक, इंस्टाग्राम किंवा ट्विटरवर अपलोड करायचे. हे फोटो अपलोड करत असताना, इथे शेअर करत असताना हॅश शिक्षा सप्ताह, हॅश शिक्षा सप्ताह हा हॅशटॅग वापरायचा आहे. त्यानंतर हॅश निपुण दोन हजार वीस, hash P M Shri, hash foundational literacy and numeracy आणि hash S C R T Maharashtra हा हे जे आपल्याला हॅशटॅग आहे मित्रांनो, हे पाच हॅशटॅग वापरून आपण हे फोटो अपलोड करायचे आहेत. मित्रांनो, लवकरच आपल्याला या सर्व कार्यक्रमाचे फोटो अपलोड करून देण्यासाठी S C R T Pune यांच्याकडून लिंक उपलब्ध करून देण्यात येणार आहे. हे मी मनाने सांगत नाही, तर ही एक पोस्ट आहे जी आज एफ एल एनच्या संदर्भानं वेबिनार आहे एस सी आर टीकडून आयोजित केलेलं आणि त्या संदर्भानं आपल्याला इथं काही चित्रफिती देखील दिलेलं आहे एफ एल एनच्या संदर्भानं आणि याची याच्यामध्ये या इथं वर म्हटलेलं या सर्व उपक्रमाचे फोटो आपणास यथावकाश उपलब्ध करून देणाऱ्या लिंकसोबत सद्यस्थितीत विविध समाज माध्यमावर जसे फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर इत्यादीवर शेअर करता येतील असं म्हटलेलं आहे. मित्रांनो, सदर पोस्ट ही राहुल रेखावार बापरसे, संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र Pune यांच्याकडून आलेली आहे. तर या पद्धतीने आपण सध्या हे शेअर करूया. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.